बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। जय भवानी,
जय शिवाजी। चला, तुमचं परिवारात खूप खूप स्वागत आहे. असं संपर्कात राहा आणि पुढे भविष्यामध्ये आपण जेवढे कामं करायचे जास्तीत जास्त तेवढं कामं आपल्या गावाला नक्की करू. हा, तुम्ही शिवसेना कुटुंबात आले, बाळासाहेबांच्या शिवसेनेत आले, एकनाथराव शिंदे साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री या शिवसेनेत आले आहेत, नामदार गुलाबरावजी पाटील आणि आमदार लता सोनवणे यांच्याबरोबर तुम्हाला काम करायचं आहे आणि आपल्या गावाला मी न्याय देतच आलोय. पुढे भविष्यात कसा न्याय देता येईल आपल्या सर्व गटाला याच्यासाठी माझे सातत्याने प्रयत्न राहतील. आदिवासी भागाचा विकास ही संकल्पना घेऊनच आपण काम करतोय. आज तुम्ही पाहिलं असेल की जवळपास आपल्या या आदिवासी भागामध्ये आश्रमशाळा आपण जवळजवळ 7 मंजूर करून आणलेले आहेत. एक आपली मुलींची आश्रमशाळा, तिचं काम सुरू झालं आहे वैजापूरला. दुसरी आश्रमशाळा पुन्हा तिथे 14.5 कोटीची मंजूर केली. तुमच्या कृष्णापूरला 14.5 कोटीची पुन्हा आश्रमशाळा मंजूर झाली आहे. आणि चोपडा शहरात महिलांसाठी, मुलींसाठी 14.5 कोटीचं हॉस्टेल आपण मंजूर करून घेतलं. त्याच्या वर्क ऑर्डर आता होतील, त्याचे टेंडर झालेले. वाघजिरा इथे 14.5 कोटीची आपण आश्रमशाळा मंजूर करून घेतलेली आहे. हंड्या कुंड्या हा प्रकल्पासाठी आपला आता प्रयत्न चालू, जेणेकरून वरच्या पहाडपट्टीमध्ये आमच्या आदिवासी बांधवांना पाणी, पिण्याचं पाणी आणि शेतीला पाणी हे उपलब्ध होणार आहे. उमर्टीचा जो रस्ता आहे, उमर्टीपासून कृष्णापूरपर्यंत तो रस्ता आपण टाकलेला आहे. तो शॉर्टकट रस्ता तुमच्यासाठी मी तयार करून देतो आहे. काही काम राहिलं होतं ते काम सुद्धा मंजूर झालंय. त्या रस्त्याचे काम आता वर्क ऑर्डर झाले, तसे काम आपण लवकर सुरू करू, जेणेकरून तुम्हाला वैजापूर जाण्याची गरज नाही. डायरेक्ट कृष्णापूर उतरले तर तुमचं 15 किलोमीटर चोपडा शहरामध्ये यायला वेळ वाचेल आणि 15 किलोमीटरचं इंधन वाचणार आहे. रस्त्याच्या संदर्भात तर तुम्हाला सांगितलं की तो रस्ता ऑलरेडी मंजूर आहे. 12.5 कोटीच्या कामाची मंजुरी झाली असून त्याचं टेंडर झालेलं आहे आणि त्याचं काम सुरू झालेलं आहे. पाऊस असल्यामुळे डांबरी काम थांबलंय. त्याचबरोबर मध्ये आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांकडनं आपण 22 कोटी रुपये पुन्हा तो रस्ता वाइंडिंगला म्हणजे मोठा करण्यासाठी 22 कोटी रुपये 17 सेंटपासून तर देवगडपर्यंत, देवझिरीपर्यंत हा पुन्हा 22.5 कोटीचा रस्ता आपण मंजूर करून घेतलेला आहे. आणि जास्तीत जास्त कामं आपल्या उमर्टी भागामध्ये असतील किंवा त्या परिसरामध्ये असतील, हे आपण पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द या ठिकाणी आपल्याला देतो. काम करत असताना मी
हम तुम्हारे साथ हैं। जय भवानी, जय शिवाजी।
ठीक आहे.
भावना एकच होती की या सर्व परिसरामध्ये राहणारा व्यक्ती, जिथे मुळात घरं छोटे छोटे आमची, लग्नाच्या वेळेला दोन पाहुणे जास्त आले की त्यांना कुठे झोपवायचा सर्वात मोठी समस्या. पाऊस आला तर छोटासा कार्यक्रम करायचा तर कुठे करायचा, किंवा थोडा प्रसंग निर्माण झाला तर आपल्या हक्काची वस्तू पासावी म्हणून मी स्वतः या ठिकाणी जागेचा शोध घेतला आणि 40 लाख रुपये या भागामध्ये टाकून एक चांगलं सभागृह निर्माण व्हावं, जेणेकरून त्याचा फायदा सर्वसामान्य माणसाला व्हावा. आज महागाई वाढते आणि जर आपण मंडप टाकला किंवा मंडप घेतला तर सहज आपल्याला 15-20 हजार रुपये लागून जातात. ती 15-20 हजार रुपये वाचली पाहिजे आणि चार भिंतीमध्ये जो कार्यक्रम चांगला होतो तो मंडपात न होता तिथे घेतला गेला तर आम्हाला ते एक सोयीचं होईल आणि आमच्या सर्व बांधवांना एक सोय उपलब्ध करून द्यावी या भावनेतनं आमदार लता सोनवणे यांना सांगितलं की आपल्याला इथे 40 लाख रुपये द्यायचे आहेत. त्यांनी लागलीच मंजूर केली. बाविस्कर साहेब, आपण म्हणतात आम्ही समाजाचे देणेकरी आहोत, समाजामुळेच आम्ही मोठे आहोत, हे आम्हाला इथे नम्रपणे सांगतो. काही लोक आहेत ते वेगवेगळं सांगतात की चंदूअण्णा समाजाकडे लक्ष देत नाही, पण तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती की मी समाजाच्या कामामध्ये कुठेही मागे नसतो, पण चुकीच्या ज्या गोष्टी असतात त्याला माझा नेहमी विरोध असतो आणि तुम्ही नेहमी विरोध करणार. राजकारणासाठी मी समाजाचा वापर कधीच करणार नाही, कारण माझा समाज अशिक्षित आहे आणि त्यांना भुलथापा देऊन चुकीच्या मार्गाला घेऊन जाऊन त्यांना फसवून मी स्वतःचा आनंद करून घ्यावा हे माझ्या मनामध्ये पडणार नाही.